नमस्कार, आज आपण इथे उपमा ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा उपमा तयार होतो. बऱ्याच जणांचं काय होतं, हा उपमा चिकट होतो किंवा बऱ्याच वेळा त्याच्या गुठळ्या तयार होतात किंवा कच्चा होतो. तर आज आपण व्यवस्थित असं रव्याचं आणि पाण्याचं प्रमाण घेऊन अगदी मऊ लुसलुशीत असा हा आज आपण इथे उपमा ही रेसिपी बनवणार आहोत. तर उपम्याचे दोन प्रकार आहेत, एक भाज्यांचा वापर करून आणि एक अगदी फोडणीला देऊन असं साधा उपमा तयार करतो. तर आज आपण इथे अगदी फोडणीला देऊन अगदी साधा हा उपमा बनवणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, उपमा शिरा बनवताना पाणी हे उकळूनच घ्यायचं, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर इथे ज्या वाटीने आपण रवा घेणार त्याच वाटीने आपण तीन वाटी पाणी घेणार आहोत. तर पाणी हे उकळूनच घ्यायचं, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर दुसरीकडे आपण पाण्याला उकळी येईपर्यंत दुसरीकडे आपण रवा छान भाजून घेणार आहोत. तर रवा अगदी मंद गॅसवर छान बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी रवा रव्यामध्ये तूप किंवा तेलाचा वापर न करता कोरडाच आपण अशा पद्धतीने छान बदामी रंगावर भाजून घेणार आहोत. रवा हा छान सतत ढवळत राहायचा आहे, छान बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे. रवा हा स्लो गॅसवरच भाजून घ्यायचा, म्हणजे छान भाजला जातो. तर लक्षात ठेवा, फास्ट गॅसवर भाजू नका. इथं इथे रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की पाव चमचा आपण मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे मोहरी छान तडतडली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा कांदा छान आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपण परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान थोडा परतवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. आता आपण फोडणी छान परतवून घ्यायची आहे. अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान आपला परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोमुळे खूप छान उपम्याला चव येते. टोमॅटो छान आता परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आता टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि आता जे आपण पाणी उकळायला ठेवलेलं ते पाणी आपण आता ह्या फोडणीमध्ये छान ओतून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, उपमा असो किंवा शिरा असो, पाणी हे उकळूनच घ्यायचं आहे, म्हणजे छान रवा फुलला जातो.
इथे बारीक चिरलेली कोथिंबीर. पाणी उकळून घेतल्यामुळे उपमा अगदी पटकन झटपट तयार होतो. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ. तर इथे पाहू शकता अगदी पाण्याला झटपट अशी एक उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो छान शिजला गेला आहे. तर अगदी आपण एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण जो रवा भाजून घेतलेला आहे तो आपण ह्या पाण्यामध्ये अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजलेला रवा आपण छान पाण्यामध्ये ढवळून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, इथे काळजीपूर्वक उपमा आहे तो छान ढवळून घ्यायचा आहे, कारण बुडबुडे येतात आणि मग हातावर उडण्याची शक्यता असते. तर अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने छान आपण काळजीपूर्वक असा उपमा छान ढवळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान उकळी आल्यानंतर त्याचे बुडबुडे आहेत ते उडत आहेत, त्याच्यामुळे काळजीपूर्वक उपमा छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि छान आपला मऊसूत असा हा आपला उपमा तयार होत आहे. तर इथे अगदी परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण घेतलं तर उपमा व्यवस्थित असा छान होतो. अगदी नाश्ता सेंटरमध्ये उपमा मिळतो त्याप्रमाणेच आपण घरच्या घरी असा हा मऊ लुसलुशीत घरच्या घरी आपण हा उपमा तयार करू शकतो. तर इथे पाहू शकता छान असा आपला मऊ लुसलुशीत असा हा उपमा तयार झालेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पाणी छान सुकेपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने छान ढवळून घ्यायचं आहे. तर उपमा साधारण ओलसर असतानाच गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आपण वाफ देणार आहोत. तर स्लो गॅसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे आपला हा उपमा छान तयार झालेला आहे. पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत असा हा आपला हा उपमा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी करून बघा. अगदी व्यवस्थित असं पाण्याचं प्रमाण आणि रवा छान आपला मोकळा आणि अगदी मऊ लुसलुशीत असं झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा उपमा तयार होतो. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला लिंबाचा रस आवडत असेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आपला हा उपमा छान तयार झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.